आम्ही समजा मता फता देता तर पाणी नाही का काही नाही. हा, तर ते आता डोकरी माणसाकडे जातील पाण्याला. हा, तर आता येतं नलाचा दाराशा तर जरा भरती ना.
बरोबर आहे.
हा, तर ते तुम्हाला आता ते तिकडंच वालते, गावात वालते ना तिकडं वालते, आम्हाला कुठं पाणी?
पण टाकी बांधले ना?
टाकी बांधले तर ते टाकेत पाणी, ते इकडे कुठं येतं, इकडं सोडूनच देत नाही.
पण टाकीत पाणी असतं?
असं तर का नाही, असं तर कोण पाहतं त्यांना? हा, येऊच नाही ना, दोन महिने झाला आम्हाला पाणीच नाही आहे.
आ, पाणी आणि पाणी येतच नाही तुम्हाला? मग कुठे भरतात पाणी?
विहिरीचा तर
विहिरीचं जायला लागतं रात्री वगैरे.
तर रातच्या पोरी येते तेव्हा जाते, आमच्या सरकारना कुठं पाणी आणवत?
तुमचं तर वय झालंय.
मग ते आता पाणी येलाय त्याकडं आम्हाला भरवत.
मतं मागायला घरी येत होते ना,
हा, मता मागायचं होतं दाराशा, तुम्हाला असा पाणी देऊन, तुम्हाला तसा पाणी देऊन, हा सांगायचा.
असं सांगायचे. नाता कोण?
आता कुत्रा नाही येई.
बरोबर आहे.
हा, आता मतांच्या वखत ना सगळं येतील दाराशा, तुम्हाला एवढे पैसे देऊन तेवढे पैसे देऊन, असं पाणी देऊन तसा पाणी देऊन सडक बांधून हे करून देऊन, आता कुत्रा नाही आता येई.
आता ब- वा, वा, बघून वा म्हणजे तुमच्याकडे वळून पण बघत नाही.
वलून पण पाहत नाही ना.
आणि इलेक्शन होतं तेव्हा रोज यायचे रात्री,
हा, तेव्हा यायचं दहा वखत गाड्या घेऊन, तर काय हा तसा करू, पाणीच पाहिजे ना, ना रस्ता बरा.
गाड्या घेऊन यायचे, पाणी देऊ, हे करू, ते दे करू. तुम्हाला काय फक्त पाणीच पाहिजे ना? दुसरं रस्ता, तुमचा रस्ता पण खराब आहे.
हा खराब झालाय ना, पोराशी आलत नाही, दगडी नात्या उडते पोरावर, तर त्या एखादा बसत पोरांचे.
बरोबर आहे.
तर लाईट पण आमची डीम.
लाईट पण दे
हा, लाईट पण डीम, एखादा गेली तर अख्खे दिवसातून येईनी, नाही तर रातचे होनी.
ये
तर
ना. सरपंच, ग- ग्रामपंचायतचं कोण येतं की नाही? पाणी येतं की नाही हे बघायला?
कोण येतं कोणी नाही येत, त्यांना सांगावा ना का पाणी नाही मिळलं, पाणी नाही मिळलं आम्हाला. तर ते येते त्याकडं देव देव इकूनचा देव, ते कामताच्या विहिरीचा देव, तिकूनचा देव, असा कंडिशन टाकू तसा कंडिशन टाकू, अशा करते है.
नल फक्त आहे.
नल हा येतात दाराशे, ते पहाय आम्हाला.
दोन हजार एकोणीस मध्ये हर घर जल योजना निघाली होती, पण आपल्या माध्यमातून अनेक न्यूज केलेले आहेत खेडोपाड्यामध्ये जाऊन, पण खेडोपाड्यामध्ये अजूनही पाणी पोहोचलं नाहीये. मग ही योजना खरंच यशस्वी ठरली आहे का? कोट्यावधीच्या योजना असून सुद्धा, टाक्या बांधलेल्या असून सुद्धा टाक्यामध्ये पाणी नसतं. मग प्रत्येक गावाची ग्रामपंचायत करते काय, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. आज आपण पालघर जिल्ह्यातील ग्रुप ग्रामपंचायत तामसे पोचाडे येथील कासगाव या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी महिलांचा आक्रोश आहे, आम्हाला पाणी येत नाहीयेत. ह्या गावाची वस्तुस्थिती अशी आहे, तामसे पोचाड्याची दोन टाक्या बांधलेल्या आहेत, दोन्ही टाक्यांना पाणी भरलं जात नाही. ग्रामपंचायतीच्या अनेक मिटिंगा होतात, काही मिटिंगा बरखास्त होतात, काही मिटिंगमध्ये महिला ग्रामस्थ बोलत असतात का पाणी येत नाही, प्रत्येक ह्याच्यामध्ये मीटिंगमध्ये पाण्याचाच असतं. मग ग्रामपंचायत करते काय असा प्रश्न उपस्थित होतो. मग जर तुम्हाला पाणी असं सोडायचं असेल मग सरकारचे लाखो रुपये टाकीवर कशाला घालवलेले आहेत? टाक्या अशाच पडलेल्या आहेत, टाक्यांमध्ये पाणी भरत नाही असं विचारलं तर बोलतात वॉल खराब आहे, हे आहे ते आहे, अनेक त्यांच्याकडे उत्तरं असतात. मग पाणी का येत नाहीयेत? आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत, त्यांनाच विचारूया ह्या पाण्याच्या समस्येबद्दल काय बोलणार. पाण्याची योजना कधी आलेली होती तामसे पोचाड्यामध्ये?
ते तामसई पोचाड्यामध्ये दोन हजार बावीसला हे काम चालू झालं आहे आणि दोन हजार बावीस नंतर आमच्याकडे एक वर्ष म्हणजे रेग्युलर पाणी आलं. त्यानंतर अ, पाणीच येत नाही. मग नंतर पाणीच येत नाही, पाणीच येत नाही. कधी आलं क्वचित अ, पंधरा दिवसातून वीस दिवसातून आलं तर आलं, आणि आता तर दोन महिने कंटिन्यू झाले पाणीच येत नाही. आता त्या पाणी सोडायला माणूस जो आहे त्याला विचारलं मी का येत नाही, मग अ, त्यांनी मला सांगितलं की मेन लाईनला कनेक्शन घेतलं आहे. मग मेन लाईनला कनेक्शन घेतलं आहे या काही असो, या टाकीमध्ये पाणी येतं, मग टाकीमध्ये पाणी वर चढवायला पाहिजे, किंवा ती जर टाकी उंच भागावर घेतली असती तर आज सगळीकडे समान पातळीने पाणी गेलं असतं. ही सगळ्यात मोठी चूक आहे त्यांची,
पण मग ही चूक कोणाची आहे? ग्रामपंचायतीची.
ग्रामपंचायतची चूक आहे की त्यांनी जागा निश्चित करायला हवी होती आणि उंच अशा भागावर जर टाकी घेतली असती तर आज सगळीकडे पाणी समान पातळीने गेलं असतं.
एकंदरीत हे पण माहिती पडत आहे का कित्येक महिन्यापासून पाणी सोडणारा नाहीये.
पाणी सोडणार नाही. आता त्यालाच एक हप्ता झाला असेल किंवा दहा दिवस झाले असतील, तो मुलगा आता पाणी सोडायला आहे. तो पण बोलतो की सर पाणी येत पाणी येतं, परंतु पाण्याला प्रेशर खूप कमी आहे म्हणून पाणी इकडे सगळीकडे सप्लाय होत नाही.
पण मग दोन दोन टाक्या बांधलेल्या आहेत, ते तामसेला एक पोचाड्याला, मग ती फक्त दिखाव्यासाठी का आणि फोटोवरती दाखवण्यासाठी का का ह्या गावामध्ये टाक्या बांधलेल्या आहेत, पाणी येतं?
मी जिल्हा परिषद अ, विभागामध्ये पाणी पुरवठा विभागामध्ये जाऊन आलो. तिथे जाऊन ना विचारलं साहेबांना की आमच्याकडे असं असं आहे, पाणी येत नाही. मग ते बोलले मला, साहेब का बोलते तुमच्याकडे ते ऑलरेडी दोन टाके आहेत, मग पाणी यायला पाहिजे. त्यांना असं वाटलं का हा उगाच कंप्लेंट द्यायला आला की काय. मी म्हटलं साहेब तसं नाही, आमच्याकडे पाणीच येत नाही म्हणून मी आले तुम्हाला सांगायला.
जेव्हा ग्रामपंचायतीच्या मिटिंगी असतात तेव्हा तुम्ही जातात का?
आम्ही जातोय मीटिंगमध्ये, पण ते ऐकून घेतात, त्यांचं ऐकण्याचं काम आहे, ते ऐकून घेतात, नंतर विषय सोडून देतात, लक्ष देत नाही त्यांच्यावर कोण.
काय बोलणार, दोन टाक्या बांधून सुद्धा टाक्यामध्ये तुम्ही बोलले असतील ना का टाक्यामध्ये पाणी का चढत नाहीयेत, त्याच्याबद्दल काय बोलले?
त्याच्याबद्दल काहीच बोलले नाही. त्यावेळेस बोलले की माणूस सोडायला नाही म्हणून असंच बोलतात. टाकीमध्ये टाकीमधून पाणीच सोडलं जात नाही.
आपल्या ग्रामस्थांना सांगितलं जातं का पाणी सोडणारा नाहीये, मग आपला काय तिथे रोल कोणाचा आहे? ग्रामपंचायतीने ठेवायला पाहिजे ना,
ग्रामपंचायतने माणूस आताच ठेवला आहे, पण ते पाणीच येत नाही ना, त्याची पण काही चुकी नाही, त्या मुलाची पण काही चुकी नाही, पाण्यालाच प्रेशरच नाही मिळत.
मग हे बॉडीने बघायला पाहिजे ना.
बॉडीने बघायला पाहिजे, याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
तसंच सगळ्यात मोठा गंभीर प्रश्न ह्या ठिकाणी आहे कासगावमध्ये. इथे एवढी वर्ष झालेली आहेत, एक फेज आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये fridge, T V, A C असे अनेक उपकरणं असतात. एका फेजवर हे चालत असेल का हा प्रश्न उपस्थित होतोय. काय बोलणार, एक फेज कधीपासून आहे?
हा सिंगल पेजची लाईन जवळपास अ, दोन हजार एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालापासून असेल, तेव्हापासून आमच्याकडे राजूभाऊ होते, राजू अरज हे माजी सरपंच आहेत, त्यांच्या काळामध्ये हे लाईटचं काम झालं होतं. त्यानंतर झालं झालं किती कित्येक वर्ष, पंधरा, आता जर दोन हजार पंचवीस पंचवीस वर्ष झाले. आता पंचवीस झाल्यानंतर मी आता स्वतः प्रकरण हे लाईटचं केलं आहे आणि हे प्रकरण करत असताना मला पण खूप अडचणी आल्या, कारण की मी नवीनच आहे त्याच्यामधलं, त्या क्षेत्रामध्ये पडलेला. पण आता मी हे प्रकरण डहाणू प्रकल्पामध्ये नेऊन ठेवलेलं आहे. तिथल्या साहेबांशी बोलणं झालं, मार्च एंडिंग नंतर पहिलं प्रकरण गेलं माझं लाईटचं आणि ते बोलतात खूप प्रकरण आलं आहे, पण त्यांनी एवढं लक्षात घेतलं पाहिजे की ह्यांचं प्रकरण पहिलं आलं आहे आणि हा प्रॉब्लेम त्यांचा. आणि आमच्याकडे जवळपास पाचशे लोकसंख्या आहे आणि पाचशे लोकसंख्या असताना आमच्याकडे फ्रीज चालत नाही, पंखे चालत नाही, रात्री आम्हाला झोप पण लागत नाही. कसं तरी आम्ही दिवस काढू. सगळ्यांना माहिती आहे की आमच्याकडे कंडिशन काय आहे ती, कारण की पाचशे लोकसंख्या असल्या कारणामुळे तेवढी सिंगल पेज लाईनवर तेवढं हँडल होत नाही. म्हणून मी एक ट्रान्सफॉर्मर बसावा म्हणून प्रकल्प ऑफिसमध्ये एक प्रकरण नेऊन ठेवलं आहे आणि सरकारने लवकरात लवकर, आणि असं नाही मी असं नाही की ते उशिरा केलं म्हणून मार्च एंडिंगमध्येच नेऊन ठेवलेलं आहे, पहिलं पहिलं प्रकरण आहे, त्यामुळे ते लवकरात लवकर व्हावं असं माझी एक विनंती आहे सरकारला पण.
अ, तुम्ही डॉक्युमेंट सगळे पाठवलेले आहे, पण टाळाटाळ केली जाते, कुठेतरी दुर्लक्ष केलं जातं का?
हो, कुठेतरी दुर्लक्ष केलं जातं. मी कारण की वीस पंचवीस माणसांना घेऊन गेलेलो त्यावेळेसच साहेबांशी बोलणं झालं, परंतु आता माझे खूप फेऱ्या आल्या, जवळपास पाच फेऱ्या झाल्या त्या प्रकल्प ऑफिसला. आणि आदिवासी प्रकल्प ऑफिस हे आमच्याच आदिवासींसाठीच आहे. मग त्यांनी एवढा जर निधी येतो मग ते निधीचा आमच्यासाठी पण काहीतरी लाभ झाला पाहिजे. आणि मी असं पण नाही म्हणत की एवढ्या वर्षापासून जर तुम तुम्ही आमच्या भागाचा डाटा काढा ना की ह्या डाटा या भागामध्ये प्रकल्प योजनेमधून, आदिवासी प्रकल्प योजनेमधून कोणकोणत्या योजना गेल्यात, मग ह्या योजना जर गेल्या नसतील, खरंच या योजना गेल्या नसतील ना, तर खरोखर आमचं जे दहा बारा लाखाचं लाईटीचं ट्रान्सफॉर्मरचं आहे ना, ते खरोखर आम्हाला प्रकल्पमधून मंजूर करून देण्यात यावं.
काय बोलणार अ, पाण्याच्या समस्येबद्दल? पाणी तुम्हाला येतं का? टाकी बांधलेली आहे त्याबद्दल?
पाणीच नाही तर काय दोन मे दोन महिने झालेत येत नाही.
पाणी येत नाही.
ते दिवस मी सांगला का ते कॉन्ट्रॅक्टरवाल्याला का पाणी जरा पण नाही, तेव्हा ते चालू केला थोडासा, तेव्हा ते इथं शालेला घेतला, तेव्हा ते विटा भिजवल्या ना, त्या विटा लावल्या, नाही तर पाणीच नाही येतं.
हां, दोन महिन्यातून असं काय थोडंफार आलेलं पाणी?
हां, थोडं पण नाही ना, ते दिवसच सांगला तेव्हा ते सोडा थोडासा.
म्हणजे सोडणारा पाणीच नसेल कोणतरी म्हणून पाणी येत नाही.
हां, तर माणूस ते ठेवा पाहिजे ना तेही.
पेसर नाही पाण्याला, ते पाणी पोयचल कुठे? ते पाड्यात ना ते तर जातच नाही पाणी.
अजून पुढे पण पाडा आहे,
हो, पुढे पाडा आहे, तिकडे जातच नाही पाणी.
पाणी जातच नाही. अ, ह्याच्याबद्दल तुम्ही ग्रामपंचायतमध्ये सांगितलेलं?
किती वेळा सांगला.
सांगते किती वेळा ग्रामपंचायतला गेल्यावर तोच विषय, पाण्याचाच विषय असतो आमचा.
हां, पण काय बोलतात मग ग्रामपंचायतवाले?
येईल येईल असंच सांगतात.
उडवाउडीचीच उत्तरे देतात.
हां, हो.
अ, पाणी सोडणारा ठेवला आहे की काय?
आता ठेवलाय आमच्यातलाच पोर सोडित, पण त्या अंगात आई पाणीच पेसरूच नाही पाण्याला तर पाणी कसा जाईल?
पण मग तो टाकीतून पाणी येतं का कसं येतं? टाकी भरतात का?
टाकी नाही भरत.
टाकी नाही भरत आणि असंच पाणी सोडलं जातं.
नाही. हां, डायरेक्ट पाणी.
मग डायरेक्ट सोडताय म्हणून कदाचित पाणी येत नसेल.
हां, तसंच.
मग तुमची मागणी आहे का रोज तुम्हाला पाणी यायला पाहिजे?
हां, रोज एक टायमिंग तरी म्हणजे आलाच पाहिजे पाणी, असं आम्ही सांगतो असा.
एक पा हा एक सकाळी किंवा संध्याकाळी असं दिवसातून एकदा ठरवायला पाहिजे,
हां, तेच ना, टायमिंग कोणचा तरी पण एकूच टायमाला म्हणजे आलाच पाहिजे असा.
पाणी यायलाच पाहिजे, कारण तुम्ही कामावर वगैरे पण जातात.
हां.
आत्ताच सांगितलं दोन महिन्यापासून पाणी येत नाही, मध्ये पाणी आलं तर पाण्याला प्रेशर नसतो, लगेच पाणी जातं. मग तुम्ही पाणी एवढ्या दिवस येत नाही, मग पाणी कुठून पितात?
विहिरीचं पितात आम्ही पाणी.
मग विहीर स्वच्छ आहे का?
नाही, ती पण नाही स्वच्छ मिळत.
त्याच्यात काही केम काय टाकलं जातं का, टिशेल वगैरे काही?
ते पण नाही माहीत. मी आता संध्याकाळी येते, कामावर जाते.
तुम्ही कामावर जातात, मग पाणी येतं किंवा आता दुपारी पाणी आलं तर मग पाणी भरणार कोण?
हां, कोण नाही घरी असत.
मग तुमची काय आहे का एक टायमिंग ठरवायला पाहिजे.
हां, टायमिंग पाहिजे, संध्याकाळी नाही तर सकाळी द्या ना आम्हाला पाणी. एक टाईम म्हणजे पाहिजे असं.
हां, एक पाणी एक एक टाइम ठरवला तर बरोबर पाणी येईल.
हां,
आणि विहिरीवर पाणी भरायला जातात तेव्हा म्हणजे आता तुम्ही कंपनीमधून आले तर रात्री विहीर
रात्री जायला लागतं पाण्याला विहिरीवर.
लांब आहे,
जवळच आहे पण सकाळी टाईम होतो, संध्याकाळी जायला लागतं.
मग अंधार पण पडतो रात्री, मग तुम्हाला पाणी पाहिजे.
अंधार पडतो. पाणी पाहिजे.
टाकी आहे पण टाकीमधलं काय, टाकी भरतात की नाही?
नाही नाही.
टाकी भरत नाही म्हणून हे हाल होते तुमचे.
हां, एक टाईम तरी आम्हाला पाणी पाहिजे असं, संध्याकाळी तरी सकाळी तरी एक टाईम तरी पाणी द्या आम्हाला.
कासगावची वस्तुस्थिती आहे, ह्या कासगावमध्ये पाणी नाही, लाईट नाही, रस्त्याची दयनीय अवस्था. सरकार करतं तरी काय, ग्रामपंचायत करते तरी काय, झोपलेली आहे का? तीन मूलभूत गरजा असतात, त्या गरजा सुद्धा इथल्या ग्रामस्थांना मिळत नाही. ही एक मोठी शोकांतिका आहे. रस्त्यासाठी तुम्ही कुणाला पाठपुरावा केलेला आहे का?
रस्त्यासाठी पण मी ठराव घेतलेला आहे आणि ते पण प्रकल प्रकल्प ऑफिसमधून नेऊन ठेवलेलं आहे मी प्रकरण. आणि असं नाही, मी पालकमंत्री गणेश नाईक साहेब यांचंसुद्धा मी त्याला पत्र जोडलेलं आहे, तरी पण सुद्धा जानेवारीमध्ये मी पत्र जोडले तरी पण आमचं लाईटचं पण प्रकरण मंजूर होत नाही की रस्त्याचं पण प्रकरण मंजूर होत नाही. काय कारण काय आहे असं?
लवकरात लवकर
मग लवकरात लवकर रस्ता पण मंजूर व्हावा आणि लाईट पण मंजूर व्हावी असं म- मला वाटतंय.
जी योजना आलेली आहे त्याची एकम रक्कम किती आहे?
पावणे तीन करोड ही रक्कम आहे, पण ती हर घर हर जल ही आपल्या घरोघरी पोहोचली नाही. पण ती का पोहोचली नाही? आपलं कॉन्ट्रॅक्टदार त्यांनी का नाही असं पोहोचलं? ते बोलत होते का आम्ही घरोघरी पाणी पोहोचणार, पण ते असे बरेच पाडे आहेत आपल्या पोचाड्यामध्ये, तिथे पाणी पोहोचत नाही. पण त्याचं काय रिझन नाही. आणि आपल्या अंधेरपाड्यातल्या माता भगिनी आहेत आणि त्यांचे प्रश्न आहेत का आपल्या आपल्या घरी पा पाणी का नाहीत, तर आम्ही काय उत्तर द्यावं त्यांना?
बघायला गेलं आत्ता आम्ही ग्रामपंचायतीची चर्चा केली का ग्रामपंचायत बोलते का पाणीपट्टी ग्रामस्थ द्यायला नकार करतात, का नकार करतात?
नकार करतीलच ना. नकार का नाही करणार? नकार म्हणजे का तुम्ही कंटिन्यू एखाद महिना तरी पाणी व्यवस्थित आलं पाहिजे प्रत्येक घरोघरी, पण ते पाणीच नाही तर ते पाणीपट्टी कसे कसे काय देतील?
ग्रामपंचायत बोलते का पाणीपट्टी येत नाही म्हणून काही नळ फुटला किंवा वॉल खराब झाला, त्यांच्याकडे पैसे नसतात दुरुस्तीसाठी. मग जर तुमच्या ग्रामपंचायत नी पाणी नीट सोडलं तर तुम्ही घरपट्टी देतील, पाणीपट्टी देतील का?
पाणीपट्टी का नाही देणार? पाणीपट्टी देतील, पण ते पाणी पण कंटिन्यू म्हणजे एखाद महिना तरी पण कंटिन्यू पाणी यायला पाहिजे.
अनेक महिने झालेले आहेत नळाला पाणी येत नाही. पंधरा दिवसातून किंवा महिन्यातून कसं येतं पाणी?
पाणी येतं बारा दिवसातून, पंधरा दिवसातून, एक हप्त्यातून, कधी कधी पाच दिवसातून असे पाणी येतं.
अ, पाण्याचा काय टायमिंग ठरवलेला आहे का, कितीला पाणी येतं?
टायमिंग कधीच नाही ठेव ठरवलं आम्ही. पाण्याचा टाईम असतो का आपले दहा वाजता रात्री, अकरा वाजता, बारा वाजता असा टाईम आहे तो पाण्याचा. कुठे कुठे पाणी असतं पाडोपाड्यात, ते तिकडे कुठे वॉल ब बंद करतात तेव्हा एक एखादं एखादं पाणी येतं.
पाणी सोडणारा आहे की नाही?
पाणी सोडणार आहे, त्यांनी त्यांनी काम सोडलं, का सोडलं आता त्यालाच विचारा.
आपल्यासोबत प्रत्यक्ष ग्रामपंचायतीचे जे पाणी सोडणारे होते ते आहेत. अ, किती वर्षापासून तुम्ही पाणी सोडतात?
झाली सात आठ वर्षे.
किती?
सात आठ वर्षे झाली.
सात आठ वर्ष झालेली आहेत पाणी सोडतात.
हं.
आता पाणी न सोडण्याचं रिझन काय आहे? म्हणजे तुम्ही का आता कामावर नाही आहेत?
कारण असे आहे का मॅडम, मी सांगतो म्हणजे सात आठ महिने मला जसे पगारच नाही झाले आहेत.
हां
आत्ता मी घरी काय करणार? मला पंच्याहत्तर टक्के म्हणजे तिकडनं येतो पगार जिल्हा परिषदेवरून आणि पंचवीस टक्के इकडनं भेटतो, ते पण देत नाही वेळेवर.
हां हां.
त्याच्यामुळे मग आता माझे पण घरचे हे आहेत ना, म्हणजे माझा पण घरी आहे, बायको आहे, पोरं आहेत, मी काय करणार? त्याचे त्याच्यावरती मी कंपनीत लागलो असं.
अ, किती महिन्यापासून, किती महिने झाले तुम्ही काम सोडलेलं आहे?
मी आता झालं एक महिना झाला असेल.
अ, तुम्ही पाणी सोडणारे आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला काय त्या समस्या माहिती असतील. अ, पोचाड्याला आणि तामसईला दोन पाण्याच्या टाक्या आहेत, टाक्यांमध्ये पाणी का नाही भरत?
तर त्याचं रिझन आता तुम्हाला काय सांगू मॅडम, कारण की पाणी येतं पण कंटिन्यू पाणी चोवीस तास तिकडनं चालू राहतं ना, त्याच्यामुळे मग ते कसं तिकड
पाणी खरा टाकी खराब आहे की काय आहे?
टाकीत पाणी चढतं मॅडम, पण ते
का मग चढवलं का नाही जात?
कारण की तिकडनं प्रेशर येतो ना, ते वालचं फक्त वाल बंद केला ना मग तिकडनं पाणी इकडनं हा पाड्याचा वाल बंद केला ना नंतर तिकडनं प्रेशर जास्त येतो, म्हणजे एक एक वाल बंद केला ना त्याचे.
वॉलचा काय प्रॉब्लेम आहे का टाकीमध्ये?
हां, त्याचा वालचा प्रॉब्लेम आहे जुना, कारण की तो रिपेअरच केला नाही.
काय प्रॉब्लेम आहे? तो रिपेअर न केल्यामुळे पाणी वरती चढत नाही.
हां हां.
पाण्याच्या गंभीर समस्येबाबत ग्रामस्थांनी न्यूज पोलीस रिपोर्टरशी संपर्क साधल्यानंतर आम्ही आज थेट पोचाडे तामसई ग्रुप ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन प्रत्यक्ष संवाद साधला. यावेळी ग्रामसेवक जितेंद्र पवार, सरपंच प्रगती पाटील आणि उपसरपंच प्रिया पाटील कार्यालयात उपस्थित. मात्र ग्रामसेवकांनी दिलेलं उत्तर अत्यंत धक्कादायक होतं. ग्रामस्थांनीच योजना चालवावी, ग्रामपंचायत याकडे लक्ष देणार नाही. हा सवाल आहे की ग्रामपंचायतीचं अधिकृत धोरण. गावात दोन पाण्याच्या टाक्या उभ्या आहेत, वर्ष उलटूनही आजपर्यंत त्यामध्ये पाणीच नाही. पाणी योजना राबवताना कंत्राटदारांच्या कामावर कोणतीही तपासणी झाली नाही, याचा फटका आज सर्वसामान्य ग्रामस्थांना बस. वरून पाणीपट्टीची मागणी केली जाते, पण ग्रामस्थांचा सवाल स्पष्ट आहे, नियमित पाणीच मिळत नसेल तर पैसे कशासाठी? आम्ही ग्रामपंचायत प्रतिनिधींशी थेट संवाद साधला आहे. त्यांनी या संपूर्ण प्रकरणावर काय भूमिका घेतली आहे ते तुम्हीच पहा. हा प्रश्न फक्त पाण्याचा नाही, तर जबाबदारी झटकणाऱ्या ग्रामसेवक, सरपंच आणि ग्रामपंचायतीच्या अपयशाचा आहे.
पण मॅडम, पाणीपट्टी आकारण्यासाठी तुमचा कोण मुलगा म्हणजे फिरतोय का कर्मचारी पाणीपट्टी घेण्यासाठी?
हो ना. अजून मुलगा सोडलेलाच नाही.
पाणीपट्टी आकारलेलीच नाही तर कसं काय सोडणार मुलगा?
आता ग्रामसभेत विषय झाल्यानंतर
आता तीन महिने झाला आमचा कर्मचारी रजेवर आहे. तीन महिने झाले ना?
तीन महिने झाले.
मॅडम, तुम्ही आधी बोलले का कर्मचारीच नाहीये,
मग नाही आहे ना,
नाही नाही
पाणी सोडण्यासाठी कोणच नाहीये
कोणच नाही.
नाही, म्हणजे आता ठेवलाय, आता तात्पुरतं ठेवलेलं आहे.
म्हणजे. पण मॅडम, तोच प्रश्न येतो ना, जर पाणी सोडणारा माणूस नसेल तिथपर्यंत गावामध्ये पाणी नाही पोचणार. आणि मॅडम, दोन दोन तीन टाकी आहेत, तीन तीन टाक्या आहेत ना, तरी पण गावामध्ये पाण्याचं अजून हे आहेच.
तीन आहे. पाणी आता रेग्युलर सुरत रेग्युलर चालू आहे
आता रेग्युलर चालू आहे, खूप
अं,
पाणी.
ठेवलाय तर सोडतो व्यवस्थित. आता
आणि कासगावला गेलं मॅडम, तिथे दोन महिन्यापासून पाणी नाहीये, ते स्वतः बोलतायत.
कासगावचा थोडा प्रॉब्लेम आहे.
थोडासा प्रॉब्लेम आहे, प्रेशर
प्रेशर प्रेशर नाही, जर येतंय तर प्रेशर नाहीये. आणि ते असं म्हणतायत महिला की पाणी जे सोडतायत ते रात्री साडे अकरा बारा वाजता सोडतायत पाणी कोणत्या पण टायमाला.
मग सगळं बंद झालं का मग नंतर तिकडे प्रेशरने पाणी जाते.
मॅडम, पण साडे अकरा बारा वाजता पाणी सोडणं योग्य आहे का?
ते कसे कॉक इकडचे बंद केल्यानंतर तिकडे पाणी जाते असं, म्हणजे रात्री इकडचे बंद
ते पण बरोबरच आहे, पण इकडचे बंद केल्यानंतर तिकडे प्रेशरने पाणी जाते, बंद
पण
केले.
झाल्यानंतर मग तिकडे पाणी जाते, कारण तेवढं लांब आहे ना ते.
पण तरी पण तिथे प्रेशरने पाणी नाही येते. आणि टाकी दोन्ही तिन्ही भरतात पूर्ण पाणी टाक्या.
आ
नाही नाही,
काय
टाकीत नाही सोडलं.
टाकीत पाणी सोडलं नाही पहिल्यांदा. आता नवीन नवीन आपण चालू केलं ना त्याच्यावर, तेव्हा पाणी सोडलेलं सचिननी, तू पण भरलेली, तू पण भरलेली.
मग आता जे टाक्या आहेत ते का नाही भरत आहेत?
आता मुलगा ठेवला तर भरावे लागतील ना.
तो कॉक आपला थोडा वॉल जरा खराब झालेला आहे इथला, आमचा इथला
हा
हा,
थोडासा वॉल खराब झालेला आहे.
वॉल नाही चढते पाणी इथं
नाही नाही, वॉल खराब आहे.
ते किती टायमापासून आहे मॅडम खराब?
गेलं
अं, तेव्हा चालू होता, पण आता आता परत खराब झाला. म्हणजे पाणी टाकीत चढलं ना तर पुन्हा रिटर्न खाली येते.
खराब झालं.
मॅडम, ते एकदा दुरुस्त करून घ्यावं ना, कारण की दोन काय झालेलं. हा, आता पण तिथे पाईप फुटलेलं होतं कालपासून.
हा, रात्रीच फाटलाय तो धानवाच्या इथे ना.
मग ते अजून चालूच आहे पाणी, अजून तिथपर्यंत तिथे कोण नाही गेलेलं मॅडम.
ते
ते रिपेअर नाही झालंय अजून. माझं म्हणणं असं आहे पाणी.
रिपेअर नाही, आता फोन आम्ही केला त्याला, ते त्याच्या हातून चुकी झाली ना, म्हटलं तुम्ही करून घ्या असं असं सांगितलं ते धानवा साहेबांनी.
हा हा
त्यांच्या हातून जरा थोडंसं जेसीबी तिथे गेलं ना, फाटला.
फोन लावा बरं मला
मी बोलले तर बोलते घेतो करून असं बोलले.
हा, जेसीबी लावलं मग.
पण तेच आहे का कालपासून फुटलेलं आहे, गावामध्ये पाणी नाही.
नाही नाही, रात्री रात्री झालं,
काल रात्रीच फुटलंय, गावामध्ये पाणी नाही आणि तिथे पाणी वेस्ट जात आहे पूर्ण.
रात्रीच झालंय तर आमचं बोलणं झालंय.
रात्रीच झालंय ते, जेसीबीने फोडलंय.
सकाळी तो मुलगा आता तात्पुरते ठेवलाय ना, तो सकाळी त्यांनी मला फोन केला का तिथे फाटलाय.
आता सकाळी आम्हाला कळलं का तिथे फोडलंय असं.
म्हटलं ठीक आहे, मी विचारते कसं काय फाटलाय. तो बोलते जेसीबीने फाटलाय.
आमचं बोलणं पण झालं फोनवर.
आणि मॅडम ते वॉल कधीपर्यंत रिपेअर होईल?
बोला आता आमची घरपट्टी बसवल्याशिवाय आता एक ग्रामसभेनंतर मग आम्ही
पाणीपट्टी पाणीपट्टी बसवली तर मग आम्ही
ग्रामसभा कधी आहे?
कधी
ग्रामसभा आता लावाय
सव्वीस तारखेला.
सव्वीस तारखेला. आणि त्याच्यानंतरच ते वॉल रिपेअर होईल. तिथपर्यंत म्हणजे गावकऱ्यांना पाण्याचं हेच राहणार आहे.
आहे ना, पाणी तर जाते,
नाही नाही, पाणी चालू आहे,
हा,
पाणी चालू आहे, पाणी चालू आहे सगळ्यांना.
पाणी सगळीकडे चालू आहे, फक्त थोडासा तासगावचा थोडासा प्रॉब्लेम आहे
हॅलो,
थोडं फक्त कास बसवत पाण्याचाच प्रश्न आहे.
आम्ही काय बोलतो, याच्यात तुम्ही हे दिले आता बघा,
वणगीपाड्यात पण पाणी जाते आणि दादापाड्यात पण पाणी
आणि जरा
रुग्णाच्या
जाते.
आमच्याकडे थोडासा खडकी पाड्याचा आहे.
नोंदीचे लसीकरणाचे पुरावे व उत्तेजनावर प्रथम खबरदारी.
फक्त एकच बसवत पाड्याचा प्रश्न आहे, तिथे पाणी पोचत नाही.
आता यांचं कुठल्या रजिस्टरला
आता आम्ही त्या दिवशीपासून फिरलो पण पाणी जात त्यांना, पण गेला प्रेशर
जर आता हा नवीन
बघायला पाहिजे,
नाही, एकदम जोरात नाही
पोरगा ठेवलाय ना, तो
दाखला
गेलं पाणी, पण स्लो मध्ये गेलं ना पाणी त्यांना.
प्रत्येक ठिकाणी आता त्याचं लक्ष आहे. त्यांनी जरा लक्ष पूर्ण कॉक वगैरे सगळ्या पाड्यांचे बंद.
मॅडम तुम्ही बोलता स्लो मध्ये पाणी गेलं, ते पाणी किती येते तुम्ही बघितलंय का प्रत्यक्ष जाऊन?
हॅलो,
त्यांना विहिरीत पाणी नळ असून सुद्धा त्यांना विहिरीवर जावं लागतंय पाणीसाठी.
तिथल्या रजिस्टरचा उतारा याच्यात नोंद नाही आहे रजिस्टरला.
तुम्ही असं बोलतायत की जातायत, पण किती जातोय पाणी ते पण बघा ना. म्हणजे एक घरामध्ये पूर्ण त्यांना पुरेल असं तरी पाणी पोचायला पाहिजे ना.
हा, नोंद नसल्याबाबत दाखला जाईल का?
आणि टायमिंगचं पण बघा की कधी सोडतायत पाणी.
आता टायमिंग पण आता ठरवायचं आहे.
टायमिंग आमच्याकडे आठ वाजता सकाळी बंद होते तर आठ वाजता तामसईला चालू होते
हा
हम्म.
संध्याकाळी, आणि संध्याकाळी पाच वाजता तामसईचं
हा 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 हा
तामसाचं बंद.
बंद होते, पोचाड्याला चालू
बंद होते मग
हो हो हो
होते.
पोचवाडायला चालू होते.
नाही, बोला त्यांच्याशी, बोला त्यांच्याशी. ते करते
सर तुम्ही आता थोडा टाइम आधी आम्हाला बोलले की गाववाल्यांनीच तुम्हीच योजना चालवा, त्याचं म्हणणं कसं होतं?
काय गाववाले ग्रामसभेमध्ये ग्रामसभेमध्ये दोन तीन वेळेस ग्रामसभा झाली, त्यावेळेस पाणीपट्टी आकारणी करणे विषय झाला.
तुम्ही बोलले ना थोडा थोड्या टाइम आधी की गाव तुम्ही गाव हा हा हम्म
त्यानंतर गाववाले बोलतात पाणीपट्टी आकारू नका. मग योजना गाववाल्यांसाठीच आहे ना, गाववाल्यांची अनुमती दिलं तर ग्रामपंचायतीला काहीच अडचण नाही सुरळीत चालवायला.
हम्म ओके, म्हणजे गाववाल्यांचं असं आहे की पाणीपट्टी आकारू नका आणि आम्हाला पाणी द्या आणि आम्हाला पाणी द्या.
हा, आकारू नाही, दोन वेळेस ग्रामसभेत विषय घेतला. हा.
ठीक आहे, चालेल.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.